आज मानवला यायला उशीर झाला होता. त्याच्या आईने पूर्ण दिवसात एक एक कामाची लिस्ट केली होती. त्यांना जे काही आठवत होते ते त्यांनी लिहून ठेवले होते. तोच मानव आत येताना त्यांना दिसतो. आई जास्त काही बोलत नाही. मानव पण फ्रेश व्हायला त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन त्याच्या आईजवळ येतो. आई त्याच्याकडे पाहत, दमलास? हो आई. मानव सोफ्यावर मागे टेकत बोलतो. काय रे, आज कॉलेजमध्ये खूपच उशीर झाला वाटतं? हो आई, एक महत्वाची मीटिंग होती. आई स्माईल करत, मीटिंग प्रीतीसोबत तर नाही ना होती? आईचे बोलणे ऐकून मानव लाजत, आई काय गं? आणि त्याचा मोबाईल घेऊन रूममध्ये निघून जातो. त्याच्या वागण्याचे आईंना पण हसू येते. त्यांना मानवच्या बाबांची आठवण येते. अहो तुम्ही खरंच आता असायला पाहिजे होते आपल्या मुलांचे सुख पाहायला. आधी मी लग्नासाठी किती वेळा त्याला विचारले होते पण तो तयारच नव्हता. पण प्रीतीला पहिल्यांदा बघून आपल्या मानवमध्ये खूप बदल झाला आहे. खरंच खूप निरागस मुलगी आहे. देवच पावला म्हणायचा. इकडे मानव त्याच्या रूममध्ये आला आणि बेडवर आडवा झाला आणि त्याला प्रीतीने मारलेली मिठी आठवली आणि त्याला पण गोड शिरशिरी आली. इकडे प्रीती पण तिचे सगळे आवरून रूममध्ये आली. बेडवर आडवी झाली आणि तिला पण तेच आठवले की आज मानवच्या मिठीत किती हक्काने गेली होती आणि तिने लाजून तिच्या चेहऱ्यावर हात ठेवले. दोघांसाठी ही फिलिंग नवीन होती पण छान होती. दोघं पण एकमेकांचा विचार करत झोपून गेले. असेच दिवसामागून दिवस जात होते. प्रीती कॉलेज करून तिची शॉपिंग करत होती आणि मानव पण त्याचे लेक्चर करून त्याला लागणाऱ्या वस्तू घेत होता. त्याच्या आईवरती जास्त लोड नको यायला म्हणून मानव, रवी, रितू, हर्षल, वर्षा सगळे आईंना मदत करत होते. लग्नाला आता एक आठवडा राहिला होता. कितीही कामात बिझी असला तरी मानव प्रीतीला फोन करायचा आणि मानवने फोन नाही केला तर प्रीती त्याला हक्काने फोन करायची. आधी घाबरणारी प्रीती आता बिनधास्तपणे बोलायची पण लाजणे मात्र अजून पण गेले नव्हते. प्रीती लहान असल्यामुळे मानव पण तिला खूप समजून घेत होता. आता लग्नाचे घर असले म्हणजे जवळचे नातेवाईक पण आलेले होते. सगळं काही मानवची आई करणार असल्यामुळे सुनेसाठी पण त्या कसलीच कमी करणार नव्हत्या. सुनेसाठी त्यांनी पार्लर आर्टिस्ट पण बुक केली होती. आज प्रीतीच्या हातावर मानवच्या नावाची मेहंदी लागणार होती. रितूच्या ओळखीची एक मुलगी खूप छान मेहंदी काढायची. तीच मुलगी प्रीतीच्या पण हातावर मेहंदी काढणार होती. ती मुलगी प्रीतीच्या हातावर खूप सुंदर मेहंदी काढत होती. एवढा वेळ एकाच ठिकाणी बसायची सवय नसल्यामुळे प्रीतीला बसायला त्रास होत होता. पण हॅपी होती ती. शेवटी लग्न जे होते तिचे. आणि मेहंदी काढायच्या आधी तिने फक्त ज्यूस पिला असल्यामुळे तिला खूप भूक लागली होती. बाकीच्या घरातील सगळ्यांचे जेवण झाले होते पण प्रीतीच्या हातावर मेहंदी असल्यामुळे तिला खाता पण येणार नव्हते. आता प्रीतीच्या पायावर मेहंदी काढायला सुरुवात झाली होती. एवढा आनंदाचा क्षण असताना सुद्धा प्रीतीचे डोळे काठोकाठ भरलेले होते. कारण सगळ्यांनी जेवण करून घेतले आणि तिला एका शब्दाने पण विचारले नाही.
आज माझी आई असती तर, हा विचार तिच्या मनात येतो. पण घरात पाहुणे असल्यामुळे तिचे डोळ्यातले अश्रू डोळ्यातच राहतात. तिची मेहंदी काढून झाल्यानंतर ती काही न बोलता तिच्या रूममध्ये निघून जाते. समोर तिच्या आई बाबांच्या असलेल्या फोटोकडे पाहत तिला भरून येते आणि ती हुदके देऊन रडायला लागते. भरलेल्या डोळ्यांनी तिच्या आई बाबांच्या फोटोकडे ती पाहत असते. तोच तिला मागून आवाज येतो, प्रीती. ती पटकन कसेतरी मेहंदीच्या हाताने तिचे अश्रू पुसते आणि मागे वळून पाहते तर समोर मामी असतात. प्रीती चल माझ्यासोबत. मामी एवढंच बोलतात आणि पुढे चालत असतात आणि प्रीती त्यांच्या मागे चालत असते. तिला काही कळत नव्हते. तिला मामींनी डायनिंग चेअरवर बसायला सांगितले. ती पण चेअरवर बसली. मामी तिला ताट वाढून घेऊन आल्यात. तिला आधी तर धक्काच बसला, पण ती लहान असताना मामींनी पण तिला खूप जीव लावला होता. खूप प्रेम केले होते तिच्यावर. पण काही कारणामुळे त्या प्रीतीचा राग करत होत्या. तशा मामी वाईट नव्हत्या, पण त्यांच्यावर तशी परिस्थिती आली आणि त्यांच्या स्वभावात बदल झाला. आज मामींसोबत जे झाले होते तसेच काही आपल्यासोबत पण आपल्या आयुष्यात घडत असते. परिस्थितीनुसार माणसाचा स्वभाव हा बदलतोच. प्रीतीला पण भरून आले होते. ती पण एक एक घास खात होती. मामी आज तिला खूप प्रेमाने चारत होत्या आणि आज मामीमध्ये प्रीतीला वाटत होतं समोर तिची आई आहे म्हणून. मामा नुकतेच बाहेरून आले होते आणि समोरील दृश्य बघून त्यांच्या डोळ्यात पण अश्रू आलेत. प्रीतीचे खाऊन झाले आणि ती तिच्या रूममध्ये निघून गेली. रूममध्ये जाऊन ती हुदके देऊन रडायला लागली. कारण आज मामी खरंच खूप प्रेमाने वागली होती. मामांना माहिती होते प्रीती रडत असेल म्हणून ते पटकन प्रीतीच्या रूममध्ये येतात. प्रीतीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. प्रीती पटकन तिच्या मामांना मिठी मारते आणि रडत असते. मामा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा रडू नकोस. काही वेळाने ती स्वतःला सावरते. मामा पण तिची मस्करी करत, काय गं एवढी सुंदर मेहंदी काढली, फोटो पाठवले की नाही माझ्या जावयाला? मामांचे बोलणे ऐकून प्रीती स्माईल करत नाही म्हणते. बरं दे तुझा मोबाईल, मी काढतो फोटो, मग पाठवतो त्यांना. आणि मामा तिच्या हातावर काढलेला मेहंदीचे फोटो काढतात. पाठवशील जावई बापूंना. आणि हसत ते निघून जातात. प्रीती पण लाजते. मामा जाताच ती मानवला फोटो पाठवते. मानवचा मोबाईल हातातच असल्यामुळे त्याला कळतं की प्रीतीने तिचे फोटो पाठवले आहे आणि तो ओपन करून पाहत असतो. फोटो पाहत त्याच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल येते आणि इकडे त्याने फोटो पाहिले म्हणून प्रीती पण हॅपी असते. तो न राहून प्रीतीला फोन करतो. त्याचा फोन बघून आधी प्रीती तर लाजून घेते पण फोन घेते आणि हॅलो म्हणते. तो पण पलीकडून प्रीती बोलतो. हम्म, ती एवढंच बोलते. प्रीती खूप सुंदर आहे तुझ्या हातावर काढलेली मेहंदी. प्रीती मला तुला पाहायचे आहे. तुझ्याजवळ कोणी आहे का? नाही, मी एकटीच आहे. बरं मी तुला व्हिडिओ कॉल करतो. आणि त्याचे बोलणे ऐकून प्रीतीचा चेहरा लाजून लाल होतो. करू ना तुला? पुन्हा विचारतो. ती हो म्हणते आणि आपले प्रोफेसर एकदम हॅपी होतात. तो पटकन कॉल कट करतो आणि व्हिडिओ कॉल करतो. प्रीती पण वेळ न लावता फोन घेते. आधी तिचे मेहंदी दाखवते.
खूप सुंदर तो एवढंच बोलतो आणि ते दोघं प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात. दोघांचे चेहरे पण ब्लश करत होते. शेवटी लग्न जे होणार होते त्यांचे. आज आपले प्रोफेसर पण खूप हँडसम दिसत होते. प्रीती पण खूप सुंदर दिसत होती. तो भानावर येत, आज माझी बायको खूप सुंदर दिसतेय आणि त्याचे बोलणे ऐकून प्रीती चांगलीच लाजते. तो पुढे काही बोलणार तोच त्याला कुणीतरी बोलावते. प्रीती मी तुला नंतर फोन करतो, ते मला कुणीतरी बोलावले. ती पण हो म्हणते आणि त्याला बाय करते. तो पण आत जाण्याआधी त्याच्या हातावर काढलेल्या मेहंदीचा फोटो पाठवतो. खरं तर त्याने हार्ट शेपमध्ये MP एवढेच काढलेले होते. तो फोटो पाठवतो आणि तो फोटो बघून आपल्या प्रीतीच्या अंगात गोड शिरशिरी येते. ती प्रेमाने त्या फोटोवर ओठ टेकवते आणि ती झोपेच्या स्वाधीन होते. इकडे मानव पण सगळं आवरून त्याच्या रूममध्ये येतो आणि प्रीतीने काढलेल्या मेहंदीचे फोटो पाहत असतो. त्याने जेव्हा प्रीतीला व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा त्याने प्रीतीच्या नकळत स्क्रीनशॉट काढले होते. ते तो ओपन करतो आणि पाहत असतो. खूप क्यूट दिसत होती ती. तो पण तिच्या फोटोवर ओठ टेकवतो आणि झोपेच्या स्वाधीन होतो. उद्या त्या दोघांची हळद असल्यामुळे दोघं घरामध्ये हळदीची धावपळ चालू होती. सगळं काही हॉलमध्ये असल्यामुळे मानव आणि त्याची फॅमिली तिकडे जायला निघाली. प्रीती आणि तिच्या घरचे पण हॉलला जायला निघाले होते. प्रीती तिच्या रूमवरून प्रेमाने नजर फिरवत होती. कारण आता ती लग्न होऊन मानवच्या घरी जाणार होती. ती खूप प्रेमाने त्या रूममधील एक एक सामानाकडे पाहत असते. तोच तिला मामा आवाज देतात आणि ती बाहेर येते. बाहेर आल्यावर पण ती पूर्ण घरावरून नजर फिरवत असते. आज प्रीती जे करत होती तसेच एक मुलगी लग्नाच्या आधी अशीच तिच्या पूर्ण घरावरून नजर फिरवत असते. ज्या घरात आपण लहानचे मोठे झालो असतो, हसत खेळत आयुष्य काढलेले असते त्या घराला सोडून जाणे हे एका मुलीलाच कळते. तो क्षण तिच्यासाठी किती यातना देणारा असतो. आज तसेच काही प्रीतीच्या बाबतीत पण होते. डोळे पण काठोकाठ भरून आलेले होते. मामा तिच्या जवळ येतात आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. चल बाळा, मामा तिला आधार देत बाहेर घेऊन येतात. प्रीती तर हुदके देत तिच्या घराकडे पाहत असते. कारण आता ते घर सोडून तिला तिच्या सासरी जायचे होते. ती रडतच गाडीत बसली आणि त्याची गाडी निघाली हॉलला जायला. मानवची फॅमिली आधीच तिथे पोहोचली होती. काही वेळाने प्रीतीची फॅमिली पण तिथे पोहोचते. प्रीतीला तयारी करायची असते म्हणून ती एका रूममध्ये तिचं सामान घेऊन जाते. प्रीतीचा खूप सुंदर प्रकारे मेकओव्हर केला जातो. प्रीती येलो कलरच्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. जास्त भरून नाही पण सिंपल मेकअपच तिचा केलेला होता. गळ्यात पण एकच सोन्याचा नेकलेस होता. कानात पण नेकलेसला मॅचिंग होते. कपाळी नाजूक टिकली, हातात हिरवा चुडा आणि त्यात भर तिच्या हातावर मानवच्या प्रेमाने रंगलेली मेहंदी. खूपच सुंदर दिसत होती ती. नव्या नवरीचा ग्लो पण तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. इकडे मानव पण पांढऱ्या कलरचा कुर्ता आणि पॅन्ट घातली होती. डोक्यावर मखमलची पांढरी टोपी, खूप हँडसम दिसत होता. तो पण येऊन पाटावर बसला आणि पाच जणींनी मिळून त्याचे औक्षण करून त्याला हळद लावली.
त्याच्या आई पण प्रेमाने त्याच्याकडे पाहत होत्या. लग्नाला नाही नाही म्हणणारा त्याला आज हळद लागली होती. वर्षाताई, हर्षल जिजू पण मिळून त्याला हळद लावतात. रितू आणि रवी पण त्याला हळद लावतात. हर्षल जिजू निहारिकाला व्हिडिओ कॉल करून दाखवत असतात. निहारिका पण खूप प्रेमाने सगळं काही पाहत होती आणि सगळ्यांना मिस करत होती. आज वर्षा आणि रितू मानवची उष्टी हळद घेऊन मुलीकडे येतात. प्रीतीला मामी घेऊन येतात आणि पाटावर बसायला सांगतात. प्रीती पण पाटावर बसते. वरवर आनंदी असली तरी आतून चांगलीच घाबरलेली होती. प्रीतीचे पण पाच बायका औक्षण करतात. तिला मानवची उष्टी हळद लावतात. तिच्या अंगाला हळद लागताच तिच्या चेहऱ्यावर हळदीचा ग्लो छान दिसत होता. वर्षाताई आणि रितू प्रीतीसोबत बरेच फोटो काढतात. वर्षाताई आणि रितू मामी आणि मामांना भेटून निघून जातात. बाकी घरातील सगळे पण प्रीतीसोबत खूप फोटो काढतात. त्यानंतर जेवण करायला बसतात. जेवण झाल्यानंतर मामी प्रीतीला सांगतात, तू जाऊन आराम कर. प्रीती तिच्या रूममध्ये जाते आणि स्वतःला आरशात पाहते. अंग पूर्ण हळदीने माखले होते. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. ती तिचे स्वतःचे फोटो काढते आणि स्माईल करत फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन बेडवर आडवी होते. आता तिला छान वाटत होतं. उद्या लग्न असल्यामुळे त्यांनी हॉलमध्ये काही रूम घेतल्या होत्या. ती मोबाईल हातात घेणार तोच तिला मानवच्या नंबरवरून बरेच मेसेज येतात. ती ओपन करून पाहते तर मानवने तिला आजच्या हळदीच्या फंक्शनचे फोटो पाठवलेले होते. खूप हँडसम दिसत होता तो. मानव पण. मानवच्या फोटोवरून ती प्रेमाने हात फिरवते आणि लाजते. काही तास गेल्यानंतर लग्न होणार होते त्यांचे. त्यांची बायको होणार होती ती. प्रीती मानेची प्रीती मानव भावे होणार होती ती. आणि तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. पुन्हा पुन्हा मानवचे फोटो ती पाहत होती. खूप हॅपी होती ती. मगाशी तिने तिच्या काही सेल्फी काढल्या होत्या. त्या ती मानवला पाठवते आणि मोबाईल बाजूला ठेवून झोपेच्या स्वाधीन होते. मानव पण नुकताच फ्रेश होऊन बेडवर आडवा झाला होता आणि त्याचा मोबाईलला मेसेज येतात. आता रात्री कुणाचे मेसेज असतील म्हणून त्याने मोबाईल हातात घेतला आणि प्रीतीचे नाव बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मानव पण तिचे फोटो खूप प्रेमाने पाहत होता. खूप सुंदर दिसत होती ती. मानव पण हसत तिच्या फोटोवर ओठ टेकवतो आणि तिचा विचार करत झोपेच्या स्वाधीन होतो. सकाळी सकाळी प्रीतीला लवकरच जाग आली. आज तिच्या आयुष्यातील सगळ्यात आनंदाचा दिवस होता. आज तिचे लग्न होणार होते. प्रीती मानेपासून प्रीती भावे ती होणार होती. आज तिच्यामुळे भावे आणि माने ही दोन घरं जोडली जाणार होती. तिच्या आयुष्याचा नवीन प्रवास इथून चालू होणार होता. आतापर्यंत तिच्यासोबत मामा मामी होते, पण यापुढे तिच्या हक्काचे माणूस तिच्याजवळ राहणार होते. मानवसोबत एक नवीन नात्यात ती बांधली जाणार होती. मानवचे घर, त्याच्या घरातील माणसे तिच्यासाठी हे सगळं नवीन राहणार होतं. पण मनात एक प्रकारची उत्सुकता होती. खूप हॅपी होती आपली प्रीती. प्रीती विचार करतच होती की तिच्या रूमच्या दरवाजावर टकटक आवाज आला. तिने पटकन दरवाजा ओपन केला तर समोर मामी होत्या.
प्रीती, ते पाच बायकांना मिळून तुझी आंघोळ घालायची आहे. तुझे झाले असेल तर तू बाहेर ये. प्रीती पण मामीसोबत बाहेर येते. पाच बायका मिळून तिच्या अंगावर एक एक तांब्या पाणी टाकतात आणि नंतर प्रीती तिचं आवरते. सगळं झाल्यानंतर ती तिच्या रूममध्ये येते. इकडे मानव रात्री उशिरा झोपल्यामुळे अजून पण निवांत झोपलेला होता. रवी आणि हर्षल जिजू त्याला उठवत असतात, पण मानव काही उठायचे नाव घेत नव्हता. शेवटी रवी त्याच्याजवळ जाऊन जोराने म्हणतो, अरे प्रीती वहिनी, तुम्ही इथे काय करताय? आणि प्रीतीचे नाव ऐकून मानव खडबडून जागा होतो आणि इकडे तिकडे पाहतो, पण त्याला समोर हाताची घडी घालून उभे असलेले जिजू आणि रवी दिसतात. त्याला समजते यांनी माझी मस्करी केली आणि तो लाजून खाली पाहतो. जिजू त्याला चिडवत, केव्हाचा उठवत होतो तर हलायचं नाव नव्हते आणि प्रीतीचं नाव घेताच साले साहेब खडबडून जागी झाले बघा. आणि ते हसायला लागतात. मानवला माहिती होतं आता असंच बसून राहिले तर हे दोघं आपल्याला चिडवतील. तो लाजत पळतच बाथरूममध्ये निघून जातो. इकडे मेकअप आर्टिस्ट पण लवकर आल्यामुळे ती प्रीतीची चांगली प्रकारे तयारी करत असते. प्रीतीने लग्नासाठी सुंदर अशी महाराणी पैठणी घेतली होती. त्या पैठणीमध्ये ती खूपच उठून दिसत होती. केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल केली होती. पैठणीला मॅचिंग ज्वेलरी, हातात हिरवा चुडा आणि मॅचिंग बांगड्या घातल्या होत्या. गळ्यात तिच्या सासूबाईंनी घेतलेले लांब मंगळसूत्र तिने घातले होते. कपाळावर सुंदर अशी टिकली, नाकात नथ, ओठांवर डार्क शेडमध्ये लिपस्टिक, खूपच सुंदर ती दिसत होती. जास्त झगमगून नाही, सिंपल मेकअपमध्ये पण ती कमालीची सुंदर दिसत होती. आज चेहऱ्यावर आनंद झळकत होता. आरशात तिने स्वतःला पाहिले आणि लाजलीच आपली प्रीती. इकडे मानव पण प्रीतीच्या पैठणीला मॅचिंग कलरची शेरवानी घेतली होती. त्यात पण तो एका राजबिंड्याप्रमाणे हँडसम दिसत होता. आज त्याच्या चेहऱ्यावर पण आनंद झळकत होता आणि मनात हुरहुर चालू होती ती प्रीतीला कधी पाहतोय याची. आज नवरदेवाच्या वेशात आपले प्रोफेसर खूप भारी दिसत होते. त्याने घरातील सगळ्या मोठ्यांना नमस्कार केला. वर्षाताईने त्याचे औक्षण केले आणि ते निघाले प्रीतीला घ्यायला. हॉलमध्येच सगळं काही असल्यामुळे ते तिथेच नाचत होते. प्रीतीचं पण सगळं होऊन ती मानव येण्याची वाट पाहत होती. आणि जसा जसा डीजेचा आवाज जवळ येत होता तसे प्रीतीचे हृदय जोराने पडत होते. इकडे डीजेच्या तालावर सगळेच नाचत होते. खूप हॅपी होते सगळे. प्रीती उठून तिच्या रूमच्या खिडकीजवळ आली आणि तिने डोकावून पाहिले आणि तिची नजर ज्याला शोधत होती त्याच्यावर पडली आणि तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. एवढ्या वेळेला फॉर्मलमध्ये मानवला पाहणारी आज नवरदेवाच्या वेशात बघून ती खूप हॅपी होती. आणि आपला हिरो पण आज खूप म्हणजे खूपच हँडसम दिसत होता. डोक्यावर सुंदर अशा डिझाईनचा फेटा, गळ्यात सुंदर फुलांचा हार, सगळं काही परफेक्ट होतं आज. प्रीती तर भान हरपून त्यालाच पाहत होती. मानवला पण असे झाले होते प्रीतीला कधी पाहतोय म्हणून, पण त्याला प्रीती दिसतच नाही आणि त्याची नजर तिच्या रूमकडे जाते आणि प्रीती अशी मन भरून त्यालाच पाहते हे बघून त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते.
आणि तो पण तिच्याकडे स्माईल करत पाहत असतो. आणि त्याला स्माईल करताना बघून प्रीती भानावर येते. आणि बाजूला होते. तिच्या हृदयावर हात ठेवून ती लाजत असते. मानवला समजते ती लाजली म्हणून. तो पण त्याची नजर समोर वळवतो. असेच नाचत गाजत ते हॉलजवळ येतात. मानव घोड्यावरून खाली उतरतो. प्रीतीची मामी आणि अजून चार बायका मानवचे औक्षण करतात. मामी कुणाला तरी सांगतात प्रीतीला घेऊन या. आणि हे मानवने ऐकताच त्याचे पण हृदय जोराने पडायला लागते. कारण त्याला पण असे झाले होते कधी एकदा तो प्रीतीला पाहतोय. आणि तो क्षण आता दूर नव्हता. तोच त्याला समोरून प्रीती येताना दिसते. प्रीतीची नजर खाली असते आणि आपला हिरो तर भान हरपून तिलाच पाहत असतो. ती त्याच्या शेजारी येऊन उभी राहते. तो अजून पण तिलाच पाहत असतो. वर्षाताई त्याला धक्का देते तसा तो भानावर येतो आणि प्रीतीचा हात पकडतो आणि ते फुलांच्या पाकळ्यांवरून चालत स्टेजजवळ येतात. स्टेजला येताच त्यांच्या दोघांच्या समोर अंतरपाट पकडला जातो आणि गुरुजी मंगलाष्टके म्हणायला सुरुवात करतात. मानव प्रीतीच्या मनात हुरहुर चालू असते. शेवटी गुरुजी सावधान म्हणतात आणि अंतरपाट बाजूला होतो आणि मानव प्रीतीला हार घालतो आणि नंतर प्रीती त्याला हार घालते. दोघांची नजरानजर होते आणि ते दोघं पण लाजून खाली पाहतात. अंगावर अक्षदा, फुलांच्या पाकळ्या पडत असतात. प्रीती आणि मानवच्या आयुष्यातील सुंदर क्षण होता तो. प्रीती आणि मानवबद्दल लिहित असताना मला पण माझ्या लग्नाचे क्षण आठवले. माझ्या लग्नाला 6 वर्ष झाले आहे बघा. मी पण माझ्या लाईफ पार्टनरसोबत खूप हॅपी आहे. आज प्रीती त्याची झाली होती. त्याच्यासोबत ती नवीन आयुष्याला सुरुवात करणार होती. दोघांसाठी पण हा खूप सुंदर क्षण होता. एवढ्या दिवसापासून ते लांब राहून एकमेकांना भेटून फोनवर बोलत होते. कारण ते कायमचे एकमेकांच्या जवळ येणार होते. एकमेकांना समजून घेऊन त्यांचा संसार करणार होते. आज ते एकमेकांचे नवरा बायकोचे झाले होते. गुरुजी सप्तपदीची तयारी करत होते. त्या वेळेत प्रीती आणि मानवचे बरेच फोटो फोटोग्राफरने काढले. तो पण खूप वेगळ्या वेगळ्या पोज सांगत होता आणि तसेच ते दोघं करत होते. फोटो काढत असताना एकमेकांचा होणाऱ्या स्पर्शाने त्यांच्या अंगात गोड शिरशिरी येत होती. तोच गुरुजींनी आवाज दिला आणि ते दोघं तिथे गेले. गुरुजी सांगत असल्याप्रमाणे ते दोघं पूजा करत होते. प्रीतीने मानवच्या हाताला हात लावलेला होता. आजपासून अशी साथ एकमेकांना देत पूर्ण आयुष्य घालवायचे होते त्यांना. त्या दोघांना फेरे घेण्यासाठी गुरुजींनी उभं राहायला सांगितले. दोघे पण उभे राहिले. मानवने प्रीतीचा हात पकडला आणि त्या दोघांनी मिळून फेरे घेतले. गुरुजी प्रत्येक फेऱ्याचे महत्त्व त्या दोघांना सांगत होते आणि मानव पण प्रत्येक फेऱ्याचा अर्थ समजून मनात स्वतःला सांगत होता, हे वचन मी नक्कीच प्रीतीसोबत पाळण्याचा प्रयत्न करेन. दोघांचे फेरे झाले. ते दोघं खाली बसले. गुरुजींनी मानवच्या हातात काळ्या मण्यांचे मंगळसूत्र दिले. मानवने त्याच्या नावाचे मंगळसूत्र प्रीतीच्या गळ्यात घातले. त्यानंतर त्याने कुंकू घेऊन तिच्या भांगेत भरले आणि प्रीतीने डोळेच मिटून घेतले. आज खऱ्या अर्थाने ती त्याची झाली होती. मानव पण खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो.
त्या दोघांचे सुंदर क्षण फोटोग्राफरने त्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले. वर्षा निहारिकाताईला सगळं काही व्हिडिओ कॉल करून दाखवत होती. आज कधी नव्हे ते निहारिकाच्या डोळ्यात पण आनंदाश्रू होते. पण मनात दुःख होते ती पण तिच्या भावाचे लग्न एन्जॉय करू शकली नव्हती. इकडे गुरुजींनी सांगितले लग्नाचे सगळे विधी संपन्न झाले म्हणून. आता बाकी सगळे आपापल्या कामात बिझी होते. कोणी लाडू वाटत होते तर कोणी एकमेकांच्या अंगावर पापड फोडत होते. कोणी मक्याच्या लाह्यांचे हार एकमेकांच्या गळ्यात घालत होते तर कोणी तळलेले गुलाबांची फुले एकमेकांच्या केसात माळत होते. खूप सुंदर क्षण होता तो सगळ्यांसाठी. इकडे प्रीती आणि मानव त्यांच्याकडे पाहत हसत असतात. हसत असताना त्या दोघांची नजरानजर होते. पण आता ते दोघं नजर खाली न घेता एकमेकांना भान हरपून पाहत होते. कारण आज प्रीती त्याच्यासमोर एक कुवारी मुलगी नाही तर त्याची बायको प्रीती मानव भावे होती. त्याच्या नावाचे मंगळसूत्र तिच्या गळ्यात होते. भांगेत कुंकू होते. खूप प्रेमाने तो तिच्याकडे पाहत असतो आणि प्रीती पण खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. तो तिला सांगणार की तू खूप सुंदर दिसतेय हे तो बोलणार तोच वर्षाताई आणि रितू त्या दोघांजवळ येतात आणि जेवायला चला म्हणून दोघांना घेऊन जातात. हर्षल जिजू आणि रवीने त्या दोघांचा टेबल दोन लाईनच्या मधोमध टाकलेला होता आणि त्यांच्या ताटाच्या आजूबाजूला सुंदर प्रकारे सजवायला सांगितले होते. लग्नाला बरेच पाहुणे आलेले असल्यामुळे खूप गर्दी होती. प्रीती तर पूर्णपणे गोंधळलेली होती पण मानव सोबत आहे म्हणून निश्चिंत होती. ते दोघं येऊन चेअरवर बसले. रितू वहिनी बोलल्या, मानव दादा भरवा माझ्या बहिणीला. मानव पण हसत प्रीतीला भरवतो. त्यानंतर वर्षाताई प्रीतीला म्हणते, वहिनी तू पण भरव मानवला आणि प्रीती पण मानवला भरवते. आता बाकी सगळे पण जेवण करायला बसतात. प्रीती मानव पण हळूहळू जेवण करत असतात. त्याचे लक्ष आता पण प्रीतीकडेच होते. त्याला माहिती होते समोर एवढ्या सगळ्या लोकांना बघून ती जेवणासाठी टाळाटाळ करेल. तो हळूच आवाजात तिला बोलतो, प्रीती आणि ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. प्रीती पोट भरून जेवण कर, मी आहे तुझ्या सोबतीला. त्याच्या बोलण्याने तिला जणू आधारच मिळाला होता. तिने डोळ्यानेच खूण करून त्याला हो म्हणून सांगितले आणि ती हळूहळू जेवण करायला लागली. त्या दोघांचे जेवण झाल्यानंतर ते पुन्हा स्टेजवर आले आणि सगळ्यांनी मिळून खूप सारे फोटो काढले. प्रीतीला हॅपी बघून तिच्या मामांना भरून आले. ताई आणि दाजी तुम्ही आज असायला पाहिजे होते. आपली प्रीती किती हॅपी आहे बघा. खूप हॅपी होते मामा पण की प्रीतीला एवढी प्रेम करणारी माणसं मिळाली म्हणून. आता वेळ होता ती बिदाईची आणि प्रीतीचे डोळे काठोकाठ भरून आले होते. लहानपणापासून तिच्या मामा मामींजवळ वाढलेली ती आज त्यांना सोडून सासरी जाणार होती. आई बाबा तर नव्हते पण मामा आणि मामीने तिला खूप जीव लावला होता. तशा मामी वाईट नव्हत्या. पण परिस्थितीमुळे त्यांच्या स्वभावात बदल झाला होता. पण लग्नाच्या काही दिवस आधीपासून त्यांच्यातील बदल मामा आणि प्रीतीने पाहिला होता.
प्रीती मामांजवळ आली आणि तिने नमस्कार केला. मामींनी पण तिला आशीर्वाद दिला आणि ती मामांना मिठी मारून रडायला लागली. खूप रडत होती. तिला रडताना बघून मानवला वाईट वाटत होते. खरंच किती कठीण क्षण असतो ना हा मुलींसाठी. आईबाबांच्या इथे लहानचे मोठे होणे आणि नंतर लग्न झाल्यानंतर त्यांना सोडून सासरी जाणे हे एका मुलीला मुलीच्या आईवडिलांसाठी खूप कठीण क्षण असतात. हां, आता ज्यांना मुलगी नाही त्यांना हे क्षण अनुभवायला नाही मिळत. मुलगी नाही म्हणून काय झाले, प्रत्येक सासरच्या व्यक्तीने सुनेला सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून स्वीकारले पाहिजे. पण असे काही घरात होते तर काही घरात होत नाही. म्हणूनच देवाने प्रत्येकाला एक मुलगी दिलीच पाहिजे. लहानपणापासून मुलीसोबतचे ते सुंदर क्षण काय असतात हे त्यालाच माहिती असतात त्यांच्या घरात मुलगी असते. मामा पण तिच्या पाठीवरून हात फिरवत बाळा रडू नकोस तिला समजावत असतात. ती हळूच मामांच्या मिठीतून बाजूला होते आणि मामींच्या समोर येऊन त्यांना नमस्कार करते. तिला वाटत नव्हतं की मामी तिला जवळ घेतील. पण अचानक मामी तिला मिठी मारतात आणि रडायला लागतात. मामींचे वागणे बघून मामा आणि प्रीतीला आश्चर्य वाटते. पण प्रीती खूप हॅपी असते. आता तिला ज्या व्यक्तीची सगळ्यात जास्त गरज होती ते म्हणजे तिची आई. ती गरज मामींनी मिठी मारून पूर्ण केली होती. मामींच्या मिठीत पण ती बराच वेळ झालं रडत होती. मामी पण काही न बोलता तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होत्या. प्रीतीने स्वतःला सावरले आणि सगळ्यांना भेटून मानवसोबत निघाली. ते दोघं कारमध्ये येऊन बसले. आता प्रीती बऱ्यापैकी सावरली होती. मानवने हळूच तिच्या हातावर हात ठेवून तिला आधार दिला, मी आहे म्हणून. आता उद्यापासून त्यांच्या आयुष्याला नवीन सुरुवात होणार होती. बघूया ती सुरुवात किती प्रेमळ असेल त्यांच्यासाठी. पाहायला विसरू नका कथेचा पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.